श्रीरामपूर तालुक्यातील शहराच्या लागत असणारी भैरवनाथनगर ग्रामपंचायतीच्या विविध कामांसाठी विशेष निधी मिळावा अशी मागणी लोकनियुक्त सरपंच सौ दीपालीताई प्रवीण फरगडे यांनी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री दादाभाऊ गुंजाळ यांच्याकडे पद्मश्री पुरस्कार विजेते आदर्श गाव हिरवे बाजारचे सरपंच श्री पोपटराव पवार यांच्या उपस्थितीत केली. भैरवनाथनगर ग्रामपंचायतीचे विविध विकास कामे प्रलंबित आहेत. त्यामुळे भैरवनाथनगर ग्रामपंचायतीसाठी ग्राम सचिवालय, ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी इमारत, प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी इमारत, गावासाठी गावठाण, इतर विविध कामांसाठी विविध विशेष निधी मिळावा यासाठी विविध कामांचे प्रस्ताव जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री दादाभाऊ गुंजाळ यांच्याकडे देण्यात आले. आदर्श गाव हिरवे बाजारचे सरपंच श्री पोपटराव पवार यांनी भैरवनाथनगर ग्रामपंचायतीला भेट देऊन विविध कामांवर चर्चा करून त्या सर्व कामांचे प्रस्ताव जिल्हा परिषदेला द्यावेत असे सुचवले होते. त्यांच्या मार्गदर्शनानुसार लोकनियुक्त सरपंच सौ दीपालीताई प्रवीण फरगडे यांनी तातडीने सर्व प्रस्ताव तयार करून जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री दादाभाऊ गुंजाळ यांच्याकडे सोपवून लवकरात लवकर मार्गी लावावेत अशी विनंती. त्यावर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री दादाभाऊ गुंजाळ यांनीही तुमचे सर्व काम मार्गी लागतील असे आश्वासन दिले. त्या प्रसंगी भोकर ग्रामपंचायतीचे सरपंच सौ शीतल प्रताप पटारे, मालुंजाचे सरपंच श्री अच्युतराव बडाख, लोणी हवेलीच्या सरपंच जान्हवी दुधाडे, तांबोळ्याच्या सरपंच जयश्री माने, अंबाडाच्या सरपंच सौ रेश्मा कानवडे, भागरगावचे सरपंच मोहन आढाव, काळेगाव तालुका श्रीगोंदाचे सरपंच पुरुषोत्तम लगड, टाकळी खंडेश्वरचे सरपंच अमोल पाटील, पाडोशीचे सरपंच कुलाळ दत्तू, धनगरवाडीचे सरपंच गोपीनाथ खरात, निंबळचे सरपंच उल्हास माधव परथवे तसेच सर्व अहमदनगर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जावेद शेख.
चविष्ट पदार्थांचा चटपटीत आस्वाद घ्या हॉटेल जयमध्ये. पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या नाविन्यपूर्ण अशा चवदार व्हेज नॉनव्हेज पदार्थांची मेजवानी अनुभवा, तेही अत्यंत वाजवी दरात. शाकाहारी ताट ऑर्डरनुसार मिळेल. तसेच व्हेज नॉनव्हेजच्या असंख्य डिशेस सुद्धा उपलब्ध. हॉटेल जयची स्पेशल डिश कंदुरी मटन थाळी, मटका बिर्याणी, मटका मटन हांडी, मटन थाळी व चिकन थाळी काळा मसाला, चुलीवरील भाकऱ्या, मटका चिकन हांडी, मच्छी रोस्ट, कोल्हापुरी तडका तर आवर्जून खाच. तर मग मंडळी, वाट कसली बघताय? आपल्या सुट्टीचा बेत अधिक चवदार बनवा निसर्गरम्य वातावरणात हॉटेल जयमध्ये.
हॉटेल जय, प्रभात डेअरी, महेश्वरी स्टील शेजारी, संगमनेर रोड, श्रीरामपूर. आमच्या मेनूविषयी आजच जाणून घेण्यासाठी संपर्क करा 9552510555. करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.